Audio Jungle.
आपण महाराष्ट्रात राहता आणि महाराष्ट्रातील अनेक ऐतिहासिक स्थळांना भेटी देत असाल तर आपण एक ऐतिहासिक माहिती तज्ज्ञ अथवा एक संशोधक वृत्तीचे व्यक्ती आहात असं सहजपणे आपण समजू शकता. भारत देशाच्या केंद्र बिंदू समजणारे नागपूर शहर हे अनेक ऐतिहासिक स्थळाशी संबंधित आहे. नागपूर ही नागभूमी असे संबोधल्या जाते, तर येथील भोसले घराण्या सीताबर्डी किल्ला. Powered by Dubbers. Powered by Dubbers. महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय राजघटना लिहून सर्वांना स्वतंत्रपणे जगण्याचा अधिकार दिला. ह्याच भारतीय राजघटना म्हणजेच भारतीय संविधान होय. देशात अनेक ठिकाणी संविधानाच्या प्रचार व प्रसारासाठी संविधान पार्क निर्माण केली गेली. अशातच नागपूरचे नेते, मंत्री व आंबेडकरी नेते व जनतेच्या माध्यमातून नागपुरात अनेक ऐतिहासिक असे संविधान पार्क बांधल्या गेले. आज आपणासमोर जे काही स्थळ दाखवले हे स्थळ कुठचे आहे, नागपुरातील कोणत्या भागात आहे ते कॉमेंट्स
सीधा लो, सीधा स्तंभ आहे.